जेवण करूया. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज जेवणामध्ये स्पेशल डाळीमधले फळ आहेत बघा. आज विषय जेवणाचा. जेवण करूया सर्वजण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमस्कार. जेवण करूया. तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून नक्की सर्वजण. आज जेवणामध्ये आमच्या डाळीमध्ये फळ आहेत स्पेशल मस्तपैकी. कुणाकुणाला आवडते सांगा कमेंट करून नक्कीच. डाळीमधले फळं. आज सध्या जेवण चालू आहे बघा आमचं. प्रभाकर दादा, जय भीम, जय शिवराय. <laughs> लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण करूया दादा. जेवण झालं का तुमचं? आज बघा जेवणात डाळीमधले फळ आहेत स्पेशल. ते थंबनेलमध्ये ठेवलं बघा, तेच बघा. थंबनेलमध्ये आहे बघा, तेच बघा. त्याचा फोटो काढून थंबनेल ठेवलं.
ಅವ್ರ ಏನ್ ಬರಲ್ಲ.
जेवण. बर बर.
ಏನು?
Call from Mossy identified by Truecaller.
बघा, आता लाईव्ह चालू केलं, मध्ये मध्ये कॉल येत आहे आणि कोणता भाऊ? हाच नंबर हे लिहिलो आता. हम्म.
हा बोल, हा बोल. जेवण करला.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
हा, पाऊस आला की आत्ता जरा. हा, जरा जरा चालू झालं. हं. झोपले आता. तुम्ही जेवला का? हा हा. बाहेर जेवले का? बरं. बरं. हां हां. बरं. हा, बांधला मध्ये. हा, बांधला तेव्हाच. हम्म. हां हां. बर. बर, ठेवू? मला मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जरा फोन आला होता मध्ये, म्हणून बोलत होतो. आईचा फोन आला होता आणि गावाला गेल्यात बाहेर. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जेवण झालं का सांगा.
आज जेवण करायला सर्वजण.
जेवण करूया.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
<laughs> मराठी येत नाही बोलता बघा आमच्या मिसेसला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
अनिल दादा, जय भीम, जय भीम. काही दिवसानं लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं.
जय भीम दादा.
अनिल दादा, तुम्ही आणि आपलं आयडीचं नाव बदललं काय नाही?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या, जेवण करू दादा.
बघा, बोलायचं जरा. <laughs> जेवण करू. जय भीम. बोला दादा, जेवण झालं का? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
ಏನಾಗತ್ತ ಬಾಬು?
बघा, आत्ता जस्ट जेवण करायला बसलो आम्ही पण. आज जेवणामध्ये स्पेशल डाळीमधले फळं आहेत बघा. तुमच्या आवडीचे बघा दादा आणि दादा, तुमच्या आवडीचे फळं आज जेवणामध्ये आहेत बघा मस्तपैकी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण करूया सर्वजण. हाय, तुम्हाला पण हाय, हॅलो. तुम्ही लाईव्ह
लाईक करा.
बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण झाले का सांगा कमेंट करून तुमचे सर्वांचे. मला जेव रे डाळ भात, डाळीतले फळं.
ನಿದ್ದೆ ಬಂದ.
हा पहिले बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. हम्म. दादा, इथं आम्ही जेवायला बसल्या जागा थोडा लाईटीचं अंधार पडतंय म्हणून आम्ही कॅमेरा बंद केलेला आहे. इथं थोडा लाईटचा जरा प्रॉब्लेम आहे जे जेवायला बसल्या ठिकाणी. आणि आज कसं पाऊस येत होतं, लाईट यायचं जायचं करत होते, ते चार्जिंगवरची लाईट लावली आहे त्याच्यानं बरोबर दिसत नाही, म्हणून आम्ही त्यामुळे कॅमेरा बंद केलेला आहे. अंधार अंधार दिसत आहे पूर्ण, म्हणून कॅमेरा बंद केलेला आहे बघा. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. येस सर, नाही यार, हर फोन चालू कर कॅमेरा. तुमचं बरोबर आहे, कॅमेरा चालू केला पाहिजे, परंतु अंधार असल्यामुळे आम्ही थोडं कॅमेरा बंद केलेला आहे.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ಸಿಮ್ಯಾಕೊಂಡಿರ್ತಾರ. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
लाईक करा, कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम.
जेवण झाले का सांगा सर्वजण कमेंट करून नक्कीच.
आम्ही जेवण करत आहे, या जेवण करू.
ತಾಯಿ. ಯಾರನ?
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्व. या जेवण करू सर्वजण.
कसे खूप छान आहे कसे. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. ಜರನೇ ಬಾನ ಹಾಕ್ ಸ್ವಲ್ಪ. ಅಂತುತ್ತೆ ಹಾಕಿದ್ರ ಇದ್ರಾಗ ಅಂದ ಈ ಬ್ಯಾಡ ಇದ ಹಾಕಿ.
लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचा. या जेवण करू. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आणि हाच हे थांब रे बा, नको आता तिचे अर्धावट मध्ये घेऊन येते, काही होत. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण करूया. जेवण झाले का सर्वांचे? आज जेवणात काय स्पेशल सांगा तुमच्या कमेंट करून. आमच्या जेवणात बघा डाळीमधले फळं आहेत आज जेवणात.
आमच्याकडे पाऊस येत आहे.
आणि इकडे बघा बेनकोईने लाईट बंद केली, चालू केली.
<laughs> लाईक करा, कमेंट करा.
कसं केलंय? त्याच्या खाली गेलंय.
असं खालून खालून गेले बाहेरच्या.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
मला वाटतं चार्जिंग.
सीसीवरती थांबू नका. लाईक करा, कमेंट करा.
जरा नाही कॅमेरा त्याच कोंडा नाही ढिगारेवर.
कारण
हम आता
कॅमेरा कर.
हं? थांब काय आहे?
कुठं कोणता कॅमेरा मधलं?
आम्ही जेवण करत आहे.
कॅमेरा.
या जेवण करू सर्वजण.
मध्ये रे. कॅमेरा त्याच जरा नाही धरतात.
चाल मारली.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण करूया. हो का, आमच्या इकडं अंधार, चार्जिंगवरली लाईट लावलेला आहे म्हणून क्लिअर दिसत नाही आमच्या इकडं. बघा, तुम्ही बघू शकता बघा.
या जेवण करू. लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे का क्लिअर दिसत नाही बघा. चार्जिंगवरची लाईट आहे, अंधार अंधार सारखं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आणि हा
लाईक करा, कमेंट करा. या जेवण करू. जेवण झालं का सर्वांचं?
झालं तर बघू. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या नवीन असेल तर. थांबा थोडं, ते थांब, अजून 5-10 मिनिट पाहिजे चालू.
आमच्याकडे पाऊस येत आहे. तुमच्याकडे येत आहे का, येत आहे का पाऊस? लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
तू काय करताय किराणा आणि तिला कारगल मुताचं ते द्यायचं.
मेमरी मायापाशी देऊन. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण करूया. तुमचं जेवण झालं का कमेंट करून सांगा.
बरोबर.
पाच.
50.
आपण येत आता येत.
उद्या ठेवा आता फोन.
ठेवू हा हा. ठेवू.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
झिरो.
ಇರ್ತಾರ ಮ್ಯಾಗ.
ಎಲ್ಲಿ ಮ್ಯಾಗ ನಿಂದಿರ್ತಾರ? ಮ್ಯಾಗಿಲ್ಲ, ತೆಳಗಿಲ್ಲ ಕಳ್ಬೇಕು.
ಬರ್ತಾರೆ.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. जेवण झालं का सांगा कमेंट करून, लाईक करा.
ಹಂಗೆ ಮಾತಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾವ. ಬರ್ನ ಬರ್ನ ಕಾಣಿಸಲ್ಲ ಇರ್ತಾವ ಅಲ್ಲಿ ಕಾಣಿಸಲ್ ಇರ್ತಾವ ಸುಮ್ಮನೆ ಅಲ್ಲಿ ಇರ್ತಾವ.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का सांगा कमेंट करून नक्कीच. बस का कसं फुग्गा दाखवच का त्यांना आपलं? हं, सोलापूर आणलेलं
नाही का?
बघा, या फुग्यामध्ये लाईट आहे बघा. हो. हो का? चमकतंय बी, बटन आहे ना. हो का? थोडंच आहे, दाखवतो की. हो का?
हे गाण्याचे बॉक्स तिथे.